नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. आमच्या चॅनल अजूनपर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर बातमी बघण्यापूर्वी अवश्य करा. तर बघूया आजची विशेष बातमी. AMRAVATI जिल्ह्याच्या चांदूर रेल्वे तालुक्यातील बेंबळा प्रकल्पांतर्गत घुईखेड येथे सोयीसुविधा पुरविण्यास होत असलेला विलंब व दप्तर दिरंगाई विरोधात मौजा घुईखेड येथील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि गावकऱ्यांनी आज AMRAVATIच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. जिल्हाधिकारी कार्यालयासह संबंधित प्रशासनाकडे अर्ज विनंती पाठपुरावा करूनही नागरी सोयी सुविधा गावात पुरविल्या जात नाही. अनेकदा जिल्हाधिकारी कार्यालयात बैठकीही घेण्यात आल्या, मात्र दप्तर दिरंगाईमुळे कुठलेच काम पुढे जात नाही असा आरोप यावेळी करण्यात आला. त्यामुळे आमरण उपोषणाचा निर्णय घेतला आहे असे यावेळी सांगण्यात आले. घुईखेड गावाचे पुनर्वसन होऊन 12 ते 13 वर्ष झाली, तरीही येथे सोयी सुविधा पुरविण्यासाठी बेंबळा प्रकल्पासह जिल्हा प्रशासन दिरंगाई करत आहे. त्यामुळे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थ यांनी आमरण उपोषण सुरू केले आहे. ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, AMRAVATI.
या बेंबळा प्रकल्पांतर्गत या गावाचा 97-98मध्ये कलम 4 झाला. आज जवळपास 25 वर्ष होत आहे, परंतु अद्यापर्यंत ज्या 18 नागरिक सुविधा पाहिजे होत्या त्या अद्यापर्यंत पूर्ण झालेल्या नाही. आणि कित्येक ज्या जुन्या गावठाणात असलेल्या सोयीसुविधासुद्धा अनेक वेळा मागण्या करून, पत्र निवेदन देऊन कित्येक वेळा बैठका झाल्या जिल्हाधिकारी कार्यालयात, परंतु ते दप्तर दिरंगाईमुळे अद्यापर्यंत हे कामं झालेले नाही. काही कामं आमच्या इथे मंजूर आहे, मंजूर असूनसुद्धा त्या कामं सुरू करण्याला एक एक दीड दीड वर्षे लागत आहे. त्यामुळं आम्ही शेवटी नाईलाज असतो हा उपोषणाचा निर्णय घेतलेला आहे. कारण तर कोणीच आता 12 ते 13 वर्षे झाले गावाचं पुनर्वसन झालं आणि पुनर्वसन होऊन सर्वांचे घरदारं झाले, सगळं गाव पूर्णपणे वसलेलं आहे. त्यामुळं या कार्यालयाचं, प्रशासनाचं आणि बेंबळा प्रशासनाचं पूर्णतः आमच्याकडं दुर्लक्ष आहे. आम्ही फक्त निवेदन देत आहोत, मागण्या करत आहोत, परंतु ते त्याची पूर्तता करण्यात मात्र ते फार दुर्लक्ष करत आहे. त्यामुळे शेवटी नाईलाजानं हा आम्ही निर्णय घेतलेला आहे.